कार डिलींगच्या नावाखाली करायचा तो ड्रग्ज तस्करी. अखेर ड्रग्ज तस्कर मोहम्मद रहीम शेख याच्या सारख्या परदेशवारीचे कारण काय? हैदराबाद विमानतळावरून आवळल्या रहीमच्या मुसक्या. काही दिवसांपूर्वी डोंबिवली लोढा पलावा येथील हाय प्रोफाईल सोसायटीतून 2 किलो MD drugs, ज्यांची किंमत 2 कोटी रुपये होती, ते जप्त करीत पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली होती. या प्रकरणात आता ड्रग्ज तस्करीचा म्होरक्या मोहम्मद रहीम सलीम शेख याला हैदराबाद येथील विमानतळावरून अटक केली आहे. रहीम शेख हा बहरीन इथे पळून जाण्याच्या तयारीत होता. मुंब्रा इथे कार डीलर म्हणून त्याची ओळख आहे. कार डिलिंगच्या नावाखाली खरा धंदा ड्रग्जचा करीत होता. सारख्या तो परदेशवारी करीत होता. नक्की तो परदेशात कशासाठी जात होता, याचा देखील पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
आहे आणि कोण आहे?
मानपाडा पोलीस स्टेशननी मागच्या आठवड्यामध्ये जे 27 तारखेला आपल्याला पलावा एरियामधून 2 किलोच्या आसपास जे MD drug त्या ठिकाणी जप्त केलेलं होतं, त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं. आणि आता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे, त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान. हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती NDPSC गुन्हा दाखल आहे. आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे आपण अटक केलेले आहेत, त्यांची नाव आहेत असील सुर्वे, त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अनिस कुरेशी आणि एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी. असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान, त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे. तसेच या मागच्या 2 वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला 7 तारखेपर्यंत, 7 जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.
सर, हा कार डीलरमधून काम करायचा आणि हा ड्रग्स विकायचा असं?
प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे व्यवसायामध्ये होता आणि आता 2 महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत, हे त्या ठिकाणी असताना ते MDचा देवाणघेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे, असापर्यंत प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे. तरी तो देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामाकरता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्याचे साथीदार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का, याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे.
मग हा मादक पदार्थ आणायचं कुठल्या ह्याच्यात?
त्याचबद्दलचा सुरू आहे, वेगवेगळे अँगल त्याच्यामध्ये येत आहेत. इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत. त्याच्याकडून काही ह्याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातून सुद्धा तो अन्न किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा येत असल्याबाबतची आता प्राथमिक माहिती आहे. पण तो परदेशात कशा कोणत्या कामाकरता जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते साथीदार त्या ठिकाणी त्याबरोबर होते या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
हे आधीचे आरोपी जे आहेत त्यांना आता काय आहे ते NCRमध्ये काय आहे?
नाही, ते जे यापूर्वीचे तीन आरोपी, त्या तीन आरोपींना पण 7 तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या 7 तारखेपर्यंत पोलीस रिमांडमध्ये आहेत.